शिवजयंती विशेष भाषण. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व एक अद्वितीय योद्धा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले हे विजापूरच्या आदिलशाही दरबारात एक सरदार होते आणि आई जिजाबाई या धार्मिक व कर्तृत्ववान महिला होत्या. लहानपणापासूनच त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली आणि स्वराज्य निर्मितीसाठी प्रयत्न केले. त्यांनी आदिलशाही, मुघल आणि इंग्रजांशी संघर्ष करत मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. सोळाशे पंचेचाळीसमध्ये वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि त्यानंतर अनेक किल्ले जिंकत मराठा साम्राज्याचा विस्तार केला. त्यांनी गनिमी काव्याच्या तंत्राचा वापर करून शत्रूंवर विजय मिळवले. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड किल्ल्यावर भव्य अशा राज्याभिषेक सोहळ्यात त्यांना छत्रपती ही पदवी बहाल करण्यात आली. त्यांनी एक सुबक आणि न्यायप्रिय प्रशासन व्यवस्था निर्माण केली. त्यांनी आरमार निर्माण करून सिद्दी, इंग्रज आणि पोर्तुगीजांना समुद्रावर आव्हान दिले. जातीभेद न करता सर्वांना समान न्याय देणारी व्यवस्था त्यांनी निर्माण केली. त्यांनी महिलांचा सन्मान राखला आणि बलात्कार, जबरदस्ती यांसारख्या गुन्ह्यांना कठोर शिक्षा ठरवली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर निधन झाले. शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धे नव्हते, तर एक आदर्श राजा, कुशल प्रशासक आणि लोककल्याणकारी शासक होते. त्यांचे जीवन व कार्य आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.